नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा ट्रम्प आहे की ऐकतच नाही आहे. गेले कितीतरी दिवस झाले भारताचा अपमान करायचा तो एकही चान्स सोडत नाही आहे. काही वेळेला तर चान्स नसताना सुद्धा त्याने भारताचा अपमान करून चान्स मारून घेतलेला आहे. आता आज काय झालं, तर आज या ट्रम्पने पब्लिकली असं एक बयान दिलं की म्हणे मी ॲपलचा जो सी ई ओ आहे टिम कुक, त्याला असं सांगितलं की तुम्ही भारतामध्ये तुमचे जे प्रोडक्शनचे युनिट्स आहेत ते ओपन करू नका. म्हणजे तुम्ही भारतामध्ये ॲपल आयफोनचं जे काही प्रमाणामध्ये प्रोडक्शन होत होतं किंवा येत्या काळामध्ये प्लॅन होतं करायचं, ते करू नका, ते बंद करा, भारत आपलं आपलं पाहून घेईल, अशा भाषेमध्ये हा ट्रम्प भारताविषयी बोललेला आहे. आता ट्रम्पला अमेरिकेविषयी प्रेम असणं आपण समजू शकतो. ट्रम्पला हे वाटणं की भारतामध्ये ॲपलने प्रोडक्शन करू नये हेही आपण समजू शकतो, कारण ॲपल ही त्यांची कंपनी आहे. परंतु हे बोलत असताना ट्रम्प असं बोलू शकले असते किंवा पर्सनली त्यांच्या काही प्रायव्हेट मीटिंगमध्ये बोलू शकले असते किंवा पब्लिकमध्ये असं बोलू शकले असते की ॲपल कंपनीने भारतामध्ये आपला आउटलेट उघडावं असं मला वाटत नाही किंवा इथे प्रोडक्शन करावं असं मला वाटत नाही, कारण की भारतामध्ये टॅरिफ खूप लावलं जातं. इतकं म्हणलं असतं तर ठीक असतं. पुढे हा काय म्हणतो की मी त्याला सांगितलंय, टीम कुकला हे सांगितलं, त्याला सजेस्ट केलेलं आहे की तुम्ही भारतामध्ये असं आउटलेट खोलू नका, प्रोडक्शन करू नका. आणि पुढे तो म्हणतो की भारत त्यांचं त्यांचं पाहून घेईल. म्हणजे ही अशी बेफिकिरीची भाषा की मग आपल्याला काय घेणं आहे भारताचं काय होतंय, ही भाषा आंतरराष्ट्रीय लेवलला जेव्हा एका आंतरराष्ट्रीय लेवलचा देशाचा एखादा प्रेसिडेंट म्हणत असतो त्यावेळेला तो काही फक्त आपल्या नरेंद्र मोदी यांचा अपमान आहे असं नाही, तो एकंदर भारत देश म्हणून या देशाकडे तशा पद्धतीने पाहत असतो. आणि मला असं नाही वाटत की आपल्या देशाकडे कोणत्या ह्या टिनपाट ट्रम्पनी असं बघावं. हे बघा, भारताच्या आतमध्ये नरेंद्र मोदी किंवा भाजपचे जे काही धोरणं चुकत असतील त्याची टीका करणं हा आपला हक्क आहे. आपल्याला संविधानाने तो हक्क दिलाय की जनतेने त्यांच्या हक्काविषयी बोललं पाहिजे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांची टीका मी भरपूर केलेली आहे, प्रत्येक वेळेला करते. परंतु एक देश म्हणून जर का अमेरिका असेल किंवा अजून कुठला बाहेरचा देश, पाकिस्तान असेल, काहीही बोलून जर भारताचा अपमान करत असेल तर ते आपण भारतीयांनी कधीही सहन करून घेऊ नये. म्हणजे तुम्ही अमेरिका झालात, तुमचा काय म्हणूया दरडोई उत्पन्न सगळ्यात जास्त आहे, तुम्ही खूप श्रीमंत आहात, याचा अर्थ तुम्ही काहीही नाही बोलू शकत.
तुम्ही काहीही धमकी नाही देऊ शकत. म्हणजे हा तिसऱ्या दुसऱ्या टर्मला आल्याच्या नंतर आपण बघतोय की काय काय करतोय. सगळ्यात पहिल्यांदा तर त्यांनी आल्याबरोबरच शपथविधीला भारताच्या प्रधानमंत्र्यांना नाही बोलवलं, चायनाच्या त्या प्रेसिडेंटला बोलवलं. बरं, तो एवढा मानी, तो गेला नाही, पण भारताचे आपले बोलवा बोलवा करून बसलेले होते जयशंकर, परंतु बोलवलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर पन्नू नावाचा जो खलिस्तानी आहे आतंकवादी, हा भारतासाठी आतंकवादी आहे, मात्र ट्रम्पनी त्याला शपथविधीला बोलवलं, त्याला फ्रंट रो मध्ये जागा दिली. याचा अर्थ त्यांनी भारताचा कुठेतरी त्रास देण्याचाच प्रयत्न केला की बघा, तुम्ही ज्यांना टेररिस्ट मानता आम्ही त्यांचा सत्कार करणार. दुसरी गोष्ट, भारतीयांना, तिथल्या भारतीयांना त्यांनी हातात बेड्या, पायात बेड्या, पाणी नाही, जेवण नाही अशा परिस्थितीमध्ये पाठवलं. बेअर मिनिमम पण नाकारलेला आहे. याच्या आधी सुद्धा इलिगली राहणाऱ्या लोकांना अमेरिकेने पाठवलेलं आहे आपल्या आपल्या देशामध्ये, भारतामध्ये सुद्धा पाठवलेलं आहे, नो डाऊट. परंतु याच्या आधी कधीही हातामध्ये बेड्या, पायामध्ये बेड्या, त्याचे रील बनवून अशा पद्धतीने हे करणं की हे स्लेव्स आहेत किंवा हे त्यांचा कचरा आहे, अशा पद्धतीने त्यांनी जे एलियन्स असा शब्द त्यांनी वापरला इंडियन्ससाठी की हे एलियन्स आहेत आणि हे पब्लिकली त्यांनी तो म्हटलेला आहे. याच्या आधी कधीही असं झालेलं नव्हतं. इलिगली राहणाऱ्या लोकांना पाठवून द्यायचे, तुम्ही तुमच्या तुमच्या देशामध्ये जा. मिलिटरीचं विमान पाठवलं, मिलिटरीचं विमान आलं म्हणजे युद्धजन्य परिस्थितीमध्येच दुसऱ्या देशातलं विमान येऊ शकतं, ते आपण येऊ दिलं. हा अपमानच आहे, हा आपण सहन नव्हता करायला पाहिजे. आपल्या प्रधानमंत्र्यांनी खरंच स्टँड घ्यायला पाहिजे होता. ठीक आहे, तेव्हा त्यांना कळलं नाही. त्याच्यानंतर आता भारत आणि पाकिस्तानचं हे जे काही सुरू होतं, सीज फायरचं सगळं क्रेडिट स्वतः घेऊन घेतलं की मी त्यांना सांगितलं हे करा, नाहीतर मी ट्रेड करणार नाही. आता ह्याला नोबेल पीस प्राईज पाहिजे आहे म्हणून हा असा बडबड करतोय, हेही बरोबर आहे, पण त्याच्यासोबत चर्चा झालीच नव्हती असं नाहीये. ट्रम्प खोटं बोलतोय असं आपल्या मिनिस्ट्रीने म्हणलं नाही. ते फक्त एवढं म्हणाले की हा ट्रेडवर चर्चा नाही झाली, पण मग चर्चा कशावर झाली, काय डील झाली हे काय सांगितलं नाही. आणि तो तिथे बरं एकदा नाही दोनदा नाही, प्रत्येक वेळेला तीन दिवस लगातार दहा मेला बोलला की मी सांगितलं सीज फायर करा, तीन चार ट्विट केले, त्याच्या पोरांनी ट्विट केलं, त्याच्या मिनिस्ट्रीमधल्या अनेक लोकांनी ट्विट केले. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी जेव्हा नरेंद्र मोदी लाईव्ह येणार होते तेव्हा अर्धा तास आधी बरोबर हा लाईव्ह आला, परत तो म्हणला की मी ट्रेडची भीती दाखवली. त्याच्यानंतर परत तिसऱ्या दिवशी त्या अरब स्टेट्समध्ये गेला, तिथे जाऊन परत तो तेच म्हणला की मी भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानचं हे सोडवलं. मी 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 करण्यामध्ये तो समोर आहे, म्हणजे हुकुमशा प्रवृत्तीचाच आहे तो, त्याला काय फार मॅच्युरिटी आहे असं वाटत नाही आणि त्याला हे नोबेल प्राईज पाहिजे आहे म्हणून तो करतोय. म्हणजे थोडक्यात जगाला असं दाखवायचं की बघा माझ्यामुळे एक न्यूक्लिअर वॉर थांबलं, मी हे थांबवलं, हे जे सांगत असतो तो सतत, त्याला ते पाहिजे.
हे झालं. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी करून आता आज काय म्हणतो पब्लिकली की भारता मी टूम टीम कुकला सांगितलं की ॲपलचं हे काढू नका, भारतामध्ये प्रोडक्शन करू नका. आता ह्याच्याने काय होईल की भारतामध्ये आयफोनचं सध्या पंचवीस टक्के आयफोन हे भारतामध्ये तयार होतात जगभरामधले, ठीक आहे, आणि इथून ते जातात. अर्थात भारतामध्ये काही काय म्हणूया त्यांना प्रॉब्लेमसुद्धा आहे, डिफेक्ट रेट जो आहे तो जास्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण ते सुधरवता येऊ शकलं असतं सरकारच्या प्रयत्नांनी किंवा टेक्नॉलॉजी अपग्रेडेशननी या सगळ्या गोष्टी सुधरवता येऊ शकतात. परंतु आपलं जे मेक इन इंडिया आहे, मेक इन इंडिया म्हणजे बाहेरच्या कंपन्यांना आत इथे या आणि इथे प्रोडक्शन करा. आता ॲपलसारखी एखादी मोठी कंपनी हिने जर का ठरवलं की नाही आम्ही भारतामध्ये आउटलेट नाही करणार, तर ह्यांनी नुकसान काय होतं की जो रोजगार आता मिळणार होता, जे ठरणार होतं की ते करणारच होते, तो रोजगार मिळण्याच्या शक्यता कमी झाल्या. जे ऑलरेडी आउटलेट आहे ते पण बंद करण्याची नौबत येईल. आता ट्रम्पला जरी वाटत असलं की अमेरिका फर्स्ट, अमेरिकेच्या नागरिकांना रोजगार मिळाला पाहिजे, तुम्ही अमेरिकेत तयार करा, तर हे प्रॅक्टिकल नाही आहे, कारण अमेरिकेमध्ये प्रोडक्शनचा खर्च खूप जास्त आहे, त्यामुळे ते अमेरिकेमध्ये नाही करणार. पण जर का खुद्द प्रेसिडेंट असा पब्लिकली सांगतोय एखाद्या कंपनीच्या मालकाला, याचा अर्थ तो प्रेशर येतो, दबाव येतो. म्हणजे आपल्या प्रधानमंत्र्यांनी, मोदींनी जर का एखाद्या कंपनीला सांगितलं, ठीक आहे, तुमची इन्फोसिस आहे, तिला जर का सांगितलं ह्या या देशात तुम्ही हे करू नका, त्यांच्यावर प्रेशर येतं, कारण की ते त्या देशाचे नागरिक आहे. हा खुलेआम सांगतोय की मी बरं सांगितलं तर सांगितलं, फोनवर सांगितलं तर गप्प बसावं ना, तो जनतेला सांगतोय की मी त्यांना सांगितलं, एवढी बेइज्जती. आता त्या त्याच्यावर प्रेशर येणार. बरं अमेरिकेमध्ये करणं इम्पॉसिबल आहे, मग काय करणार ते? बाकीचे दुसरे एशियन कंट्री शोधणार की ज्या ठिकाणी हे करू शकतात, ज्या ठिकाणी अशा प्रकारचं प्रोडक्शन होऊ शकतं, आणि ते करतील. असेंब्ली तर चायनामध्ये होते, आज आयफोनची नाईन्टी पर्सेंट असेंब्ली ही चायनामध्ये होते. त्या बाबतीत चायनाने आपल्या लोकांना भरपूर रोजगार दिलेला आहे, मॅन्युअल लेबर भरपूर दिलेला आहे चायनाने. भारतामध्ये त्या देण्याच्या शक्यता आता झाल्या होत्या, हे आहे. आता त्याच्यात अंधभक्तांना असं वाटतं की ट्रम्पला ट्रम्प घाबरलाय, नरेंद्र मोदी यांना कॉम्पिटिशन, त्याला असं वाटतं की मग भारत पुढे जाईल. पहिली गोष्ट, भारताच्या इकॉनॉमीचा जर विचार केला ना, आपण त्यांच्या खूप जास्त मागे आहोत. म्हणजे आपलं दरडोई उत्पन्न हे अमेरिकेच्या दरडोई उत्पन्नाच्या, म्हणजे अमेरिकेचं दरडोई उत्पन्न आपल्या दहा पट आहे. ते आपलं तिथपर्यंत जायला अजून पुढची पंचवीस तीस वर्ष लागतील. त्याच्यामुळे त्याला काय अशी कॉम्पिटिशन नाही की हे आमच्या जवळजवळच आलेले आहे, यांचं दरडोई उत्पन्न आमच्या दरडोई उत्पन्नाच्या इतकं झालं नाही, बिलकुल नाही. हां, आपल्याकडे लोकसंख्या आहे, हा एक मोठा प्लस पॉईंट आहे. आणि ही लोकसंख्या काय या देशाला तेव्हाच कामी येईल जर का या लोकांनी टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेतलं, चांगलं शिक्षण घेतलं, प्रगत शिक्षण घेतलं, इंग्रजी भाषा शिकले, कारण की जगाचं ते आउटलेट आहे, शिकणं खूप गरजेचं आहे. तर ह्या लोकांचा फायदा नाही तर हे लोक मियर कन्झ्युमर बनतील, फक्त ग्राहक. मोठे झाले आणि वस्तू दिसतात ऑनलाईन, त्या खरेदी करायच्या, खरेदी कर खरेदी केल्याने देशाची प्रगती नाही होत. देशाची प्रगती व्हायला त्यांनी सुद्धा कॉन्ट्रीब्युट करायला पाहिजे. आणि त्यामुळे ही बाजारपेठ तर आहे, बाहेरच्या देशांसाठी खूप मोठी बाजारपेठ आहे. खूप लोक इथून पुढे आयफोन घेत राहणार आहे, आताही घेतात. पण हे ज्या पद्धतीने हे खरं तर इकॉनॉमीसाठी देशाचं चांगलं नाही आहे. आणि अशा प्रकारे खुलेआम सांगणं काहीही गरजेचं नव्हतं. एकीकडे नरेंद्र मोदी त्याच्या इलेक्शनचा प्रचार करत होते, म्हणजे नरेंद्र मोदी फक्त काय देशाचाच प्रचार नाही करत, ट्रम्प जिंकून यावा म्हणून अबकी बार ट्रम्प सरकार. इथल्या अंधभक्तांनी ट्रम्प जिंकून यावा म्हणून होम हवन केले, ट्रम्प जिंकला म्हणून खुश झाले. तिकडे कमला हॅरिस आपली भारतीय वंशाची महिला, तिला कोणी पाठिंबा नाही दिला, अंधभक्तांनी ट्रम्पला पाठिंबा दिला. का तर म्हणे ट्रम्प आमचा मित्र आहे. अरे अमेरिका कधी कोणाचा मित्र नाहीये. हा सोसायटी म्हणून लिबरल आहे, मोकळेपणाने तिथे लोक राहू शकतात, राईट्स भरपूर आहे, डेमोक्रेटिक राईट्स भरपूर आहे. तीन महिन्यातच लोकांनी प्रचंड मोठा मार्च काढला होता त्या अमेरिकेच्या प्रेसिडेंटच्या विरोधात. त्यामुळे सोसायटी म्हणून ते हे आहे, परंतु मित्र म्हणून ते काही राहू नाही शकत. म्हणजे फक्त बराक ओबामा तुम्ही सोडले, बराक ओबामा सव्वीस अकराच्या ह्याच्या वेळेला पाकिस्तानला त्यांनी म्हणले होते की काय हे पाकिस्तानचं जे काही आहे ना स्टँड, पाकिस्ताननी आपल्या भूमीवर टेररिझम वाढू देऊ नये. मी तुम्हाला दाखवते बराक ओबामा काय म्हटलेलं होतं,
Continue to insist to Pakistan's leaders that terrorist safe havens within their borders are unacceptable and that terrorists
तुमच्या बॉर्डरच्या आतमध्ये टेररिस्ट वाढू नका देऊ, असं ट्रम्प सॉरी ओबामा म्हणाले होते जेव्हा इथे मनमोहन सिंग पंतप्रधान होते. आज नरेंद्र मोदी पंतप्रधान आहे, टेररिस्ट कुठून आले आपल्याला माहिती आहे. आपण तिथल्या नऊ तळांवर हल्ला केला, आपल्या आर्मीने खूप चांगलं काम केलं, आपले सगळे कौशल्य दाखवले, आपल्याकडे काही कमी नाही आहे ह्याच्या बाबतीत, डिफेन्सच्या बाबतीत आपल्याकडे एक नंबरचे इक्विपमेंट्स आहे, आपण त्यांचे ड्रोन निकामी केले त्याच्यानंतरही आलेले. पण ट्रम्पनी ह्या याच्यामध्ये एकदा तरी असं म्हटलं का की पाकिस्तानने आपल्या जमिनीवर टेररिझम वाढू देऊ नये, पाकिस्तानने त्या मसूद अझर कसं काय आर्मीचे लोक मसूद अझर सोबत दिसतात, ट्रम्प नाही म्हणाला. ट्रम्पनी तर भारत आणि पाकिस्तानची एकसारखीच तुलना केलेली आहे, एकसारख्या स्टेजवर नेऊन ठेवलेलं आहे की भारत आणि पाकिस्तानची स्ट्रॉंग लिडरशिप, जेन्युइन लिडरशिप आणि खूप हुशार लोक आहेत ते, आणि मग मी त्यांना दोघांना सांगितलं की तुम्ही हे करू नका. हे अशा पद्धतीने ट्रम्प बोलतोय, स्वतः क्रेडिट घेतोय सीज फायरचं, पुढे काश्मीरचा मुद्दा पण मी सॉल्व्ह करणार म्हणतोय. तुला काय काय समजलं काय भारताला तू? काश्मीरचा मुद्दा फक्त भारत आणि पाकिस्तान हेच सोडवू शकतात, तिसरा कुणीही याच्यामध्ये येऊ शकत नाही आणि येऊ नये.
हा आपला शिमला करार सांगतो. आणि तो येत असेल तर आपण बोलत राहू, पण आज जे हे जे बोललेलं आहे याच्यावर खरोखर नरेंद्र मोदी यांनी स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं. ते परवा त्यांनी जे क्रेडिट घेतलं ते मिनिस्ट्रीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, पण नरेंद्र मोदी का नाही सांगत आहे, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर का नाही सांगत आहे? आणि ह्या ट्रम्प असं बोलतोय आणि अंबानी काल ट्रम्पला जाऊन भेटले ट्रेड डीलसाठी. अंबानी तिथे जाऊन ह्यांच्यासोबत सौदे करताय, भारत का नाही त्याच्यावर बायकॉट करत की कशाला तू हे करतोयस? आणि पाकिस्तानला मदत केली नाही त्यांनी असं बिलकुल नाही आहे. पाकिस्तानला ट्रम्पची इनडायरेक्टली मदत आहे. टेररिझम वाढ वाढवण्यामध्ये अमेरिकेचा खूप मोठा हात आहे आणि पाकिस्तानच्याच सोबत ते इनडायरेक्टली आहेत हेच दिसतंय. हे जे काही सगळं चाललेलं आहे याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you.